हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता वाजले सकाळचे 9:45 आणि आमची बघा आरती वगैरे मस्तपैकी झाली. आणि आता इकडे बघा सगळी नाश्ता करते, तर मम्मी पप्पा इकडे नाश्ता करतात आणि मामा आज आलेत बघा सकाळ सकाळ, कारण रात्री जेवण वगैरे करून गेलतं घरी आणि आता आले. तर मस्तपैकी इकडे बसलेत बघा आणि मम्मीच्या मैत्रिणी आल्या. तर आज तुम्हाला ना मी पूर्ण घर दाखवणार आहे. तर चला अगोदर सांगा गणपती बाप्पा कसे वाटले तुम्हाला?
गणपतीपासून सुरुवात.
मी डेकोरेशन केले आज. तर चला तुम्हाला घर दाखवते. तर ही आहे आपलं किचन आणि इकडं देवारा. बोला की तुम्ही.
हां बोल. हां, इकडं आहे किचन, इकडं आहे फ्रीज, इकडं आहे देवघर आपलं, इकडं कपाट वगैरे आहे सगळं. चल बाहेरचं दाखव सगळं, बाहेरनं सगळं स्ट्रक्चर दाखव कसं आहे काय.
बाहेर
हे आता डायरेक्ट बाहेर जाऊ, म्हणजे डांबरीला जाऊ डायरेक्ट.
डायरेक्टच काय?
हां, डायरेक्ट डांबरीपासून सुरुवात, मागणं पूर्ण सगळं दाखव.
हा, तर काल आपण लय फिरवत आणलंय बघा मला. मला माहिती पण नव्हतं, म्हणजे नाही का मी पहिल्यांदा किती 2-3 वर्षापूर्वी आलते ना, तर इकडून रस्ता होता नाही का, तसला कच्चा रस्ता होता. आता सगळा पक्काही झाला, त्यामुळे घरच ओळखू आलं नाही. आणि जिमी जिमी आल्या ओळख पाडली माझी.
आणि ही घरची जिमी, जिमी आता हळूहळू येते.
तर चला तुम्हाला दाखवते. इकडनं आम्ही आलतो ना,
ही आहे डायरेक्ट डांबरी, आणि डांबरीतनं उतरलं की डायरेक्ट घर आहे इकडं. हे आता पाठीमागणं हे सगळं दाखव आपण.
हे पाठीमागची साईड आहे. आम्ही आलतो पूर्ण आलतो आणि आपण मला सांगितलंच नाही. आपण म्हणले की कुठे घर काय माहित कुठं राहते, तर आता रानात राहायला गेले तर असं तसं. मी म्हणलं आपा तुम्ही मला फिरवत बसू नका, घरी न्या. मग आपण म्हणले जा आणि ते दरवाजा वाजव. म्हणलं आपल्याच घरी आणलंय का नक्की?
आपा फसवतात बरं का, इकडच्या घरी तिकडच्या घरी नेतात.
फसवते तर कालच जिंतीवरनं आणताना मला 2-3 घरी थांबवलेलं.
आपाने बाई ह्या घरी त्या घरी ह्या घरी त्या घरी बाई.
2-3 घरी थांबवलेलं मला फिरवत फिरवत, का तर लग्न जमलंय म्हणून
होय, मग सगळ्यांना सांगत आलतो आप.
सगळ्यांना सांगत सांगत. तर जिमी माझी ओळख पडली सारखी चांगली
जिमीची आणि तुझी चांगली ओळख झाली कालपासून.
चांगली ओळख झाली. हात पंजा मागची, पंजा दे, पंजा दे, पंजा दे. दिस ना काय तुला? पंजा दे की अगं, व्हिडिओ चालले की अगं.
ती माझ्याकडे बघते, पाहिजे दे इकडेच इकडेच
नाही देत, टेन्शन मध्ये बसली ती.
नाही, तिचं चालू असतं. बरं चल आता आपण हे जाऊ, बाकीचं बाथरूम वगैरे किचन कुठं काय काय आहे ते, घरात कोण कोण बसलंय ते बघू.
डायरेक्ट असं चला असं एंट्री
असं एंट्री म्हणजे ही मागचा दरवाजा आहे, पण आता सहसा ही रोड झाल्यापासून हाच रोडचा जास्त ह्या दरवाजाचा उपयोग होतो.
मागचं इकडं मस्तपैकी तुळशीचं वृंदावन आहे.
वृंदावनच म्हणतात ना?
मला बी एवढं काय माहीत नाही. इथं तुळस.
हा, वृंदावन म्हणतात.
हा मागचा दरवाजा, हे आहे बाथरूम, हे किचन, हे सगळं त्याच हे.
सगळं त्यातच. हे किचनचा दरवाजा आहे.
ही मागचा दरवाजा म्हणजे आता मेन दरवाजा झाला.
आता मेन दरवाजा झाला, कारण रस्ताच इकडे आहे म्हणल्यावर.
आमच्या भावाला लेकाला तर लई आवडतं बाई, माणसं बोलायला करायला.
हे किचन आणि इकडून डायरेक्ट ही वाला.
म्हणजे गेला ते झालं बाहेर आणायचं.
अय यार मम्मी हाणन की तुला. ए घरात कोणीकडे मम्मी
त्याला एक बिदेशी बघायला
मम्मी बोलू काय बोलू
होते.
उभ्या उभ्या.
आली. इकडे चालले यांचा नाश्ता अजून.
आता तर कूलर आहे, इकडे टीव्ही आहे, तर मशीन आहे, ब्लाऊज शिवायचं काम चालू आहे.
जिमे आली तर जिमे आली. हो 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 हो, आली.
ते कशी जे मी चांगली ओळखते अगं मला आता.
नाश्ता करायला आली काय?
तुझ्या मनात आलं म्हणून.
हा? रील्स बनवते यांच्या मागे ती पण.
कशी चालली ग?
अरे सागर, तुला स्वामी लय आवडला तर मग लय आवडतात स्वामी.
हा. होय.
हो. अगं तुझ्या घरी बी नजर पडते, घरी गेलं की ते आहेतच.
मग काय.
ते अक्कलकोटला गेलतो तेव्हा आणलाय पांडुरंग.
बघा, साधं सिंपल आपलं डेकोरेशन वगैरे केले काल आल्यावर. आणि आता गणपती बाप्पाची गाणी लावलेली, पण तिथं काय चाला ना काय होईना काय माहिती.
लोडिंग चालू आहे त्याच्यात, यूट्यूबवर तसेच लोडिंग चालू आहे.
बसली बघा इथं. मामा येतोय. मामा दोन शब्द.
काय सगळं नाही मित्रांनो, रात्री आलतो, रात्री जेवण बिवण करून तू लय तोंड आणू नको, लय तोंड बेकार दिसतं, लांब नाही येत नाही तेवढं चांगलं आहे.
चांगलंय चांगलं आहे.
नाही असं.
आणि आता पोह्याचा नाश्ता केला, आरती ही झाली दाजीची,
गॅस जपून ठेवलंय.
दाजी.
दाजीची दाजीची नाही आपलं गणपतीची, म्हणजे दाजीने केली असं म्हणायचं होतं. काय मित्रांनो, आता वयाच्या मानाने
<laughs>
काय झालंय, दादाचं सगळं माझ्या डोक्यात आलं या.
दादा तुमच्या डोक्यात आलंय.
होय म्हण, दादाचं यायला लागलं मला.
आणि तुम्ही कुणीकडे गेलाय?
हा कुठं चाललंय?
तुम्ही कुणीकडे चाललाय? मग दादा तुमच्याकडे आल्यात, मग दादा तुम्ही कुणीकडे?
दादाच्या डोक्यातलं माझ्या डोक्यात आलंय असं म्हणायचं होतं. माझं फिरून तर फिरलंय ताई.
मग तुमच्या डोक्यातलं कुठे गेलं?
तर काय बोलू ग ताई, काय आता मला नगला उघड गायवाळपणा वाटतो लय.
<laughs> बोला काय बी.
त्याच्यामुळे दाजी
घर घराच्या साईडने रस्ता, इथं शिलाई काम चालू असतंय मम्मीचं, मशीन आहे इकडं.
एक सोडून दोन मशनीत बरं का, हिथं एक तशीच ठेवू नाही, ती वापरत नाही मम्मी. चाल इकडे बाहेर जा.
अजून काय?
चला बाहेर बाहेर जाऊ आता.
हा, या साईडचा दरवाजा राहिला काय?
ती शर्ट आपलीच आहे, ती धावकी
ही शर्ट आपली नाही अहो,
ही तुमच्या बरंच हिंडत आहे का काय?
हा.
शर्ट.
आपली नाहीत ना शर्ट?
तो का आली बाहेर?
शर्ट आपली नाहीत ना?
हा ते नाही, हे चल ते आपल्या आपलेच म्हणायचे.
हा, म्हणजे आपले नाहीत. म्हणजे आपलेच पण तशी नाही.
हा हा, तशी म्हणजे घरी फक्त कोंबड्या आहेत.
नाही का? हा, कोंबड्या
हे समोरचा मेन दरवाजा आहे.
अहो म्हणजे व्हिडिओ सांगते मी. अगोदर इथनं रस्ता होता, मी आलती ना तेव्हा हिवाला रस्ता होता एकदम चिखलात ना आपण आणलेलं मला.
ही काय हे रोड होता, ही हे काय आता म्हणजे सहसा कोणी येत नाही बरं का.
हम्म.
ही घराच्या मागे ही वांगी भेंगी.
इथं कडीपत्त्याचं झाड होतं इथं.
हा हे काय इथं होतं इथं इथं.
इथनं असं तर रस्ता होता, हे काहीच नव्हतं.
ही रोड डायरेक्ट सरळ वरती म्हणजे पुपळसकडे जातो हा रोड.
हा ना.
आणि आता ही जी उकरलंय ती म्हणजे पाईपलाईनसाठी उकरून टाकलंय.
तर असं घर आहे बघा.
असं बॅक साईडचं घर आहे असं, म्हणजे फ्रंटनी वगैरे असं.
तिथं मस्तपैकी मंदिर आहे. रात्री कीर्तन काय म्हणतात त्याला, भजन वगैरे चालू होतं. मग मी तर जाऊन आली ना ग.
मी इकडच्या मंदिरात गेलो, तिकडं नाही गेलो.
इकडे बी मंदिर आहे का आता?
सगळं मंदिरच आहे तिथे.
ते विठ्ठल रुक्माचं कार्यालय बनवलंय ना, तिथं जाऊन आलो दोघी जणी.
मग सांगितलं सगळं. हा का, जायचंय तिथं.
आतमध्ये गेलो, पाया पडलो मारुतीच्या आणि विठ्ठल रुक्माच्या आणि आलो. म्हणलं इकडे सकाळ जाते, तर त्यांनी सकाळ सकाळी एकटंच जाऊन आलं. आम्ही घरात नादी लागलो तर.
एकटंच गेलतो पप्पा.
आपण जाऊ की आता इथं, इकडल्या एक मंदिराला जाऊ, तिकडल्या एक मंदिराला जाऊ.
हा हा.
काल गेलतो आम्ही नारळ आणायला.
आणि रानात पण जायचंय आता.
नंतर रानात बी जायचं आपल्याला, लवकर जायचं.
हा रानात.
रानात निघतो आम्ही.
तर अजून काय
काय ग बाय, काय
इकडे बाकीचं इकडं कुठं काय काय झाड आहे ते.
कुठं काय काय आहे?
हा इथं दिसतंय बघा आता. इथं महादेवाचं मंदिर आहे, इकडं भैरवनाथाचं मंदिर आहे, वरती काय मग अजून मंदिर भरपूर आहे इथं.
लय मंदिरच मंदिर आहेत.
मग काय, ही रोड करण्यामुळं पाणी तुंबतं म्हणून इथं ही सगळं खडक खाणलं आहे, म्हणजे पाईपलाईन चारी चारी हां
चारे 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 म्हणतात ना गावात.
चारी खाणली इथं. इथं पाठीमागं झाडं फिडं लावलं कुठे गेली.
हाय की भेंडी आली की त्याला.
मग काय भेंडी आहे, तो वांगे आहेत, हे सगळं आले इथं.
हो.
हे कारलं बी आहे, कारलं बी आहे.
कारली कारली पण आले तर.
कारले जास्त करून पूजा मामीला लय आवडतात, जाताना घेऊन जायचे तेवढं.
हा ना.
काय काय
लय बारकी तर छोटीशीच आहे तर.
छोटी छोटी हाय, चालतात, खातात ते.
<laughs> खातात.
हां, त्यांना आवडतात जास्त.
आपण पलीकडनं गेलो तर अलीकडनं आलोय.
हां, म्हणजे आपल्या दोन्ही साईडने रोड आहे ना माझे जायला.
हा.
तो पहिला मेन रोड होता, परत हा मेन रोड झाला जाण्यासाठी. हे बॅक साईड सगळं वन, आणि हा मेन रोड झाला आता यायला.
<laughs> आली गाडी आली.
तेच हे मागचे चारे, हे काय हे हे सगळे इकडे झाडं लावल्यात.
घरात गाडी
हे काय पाईप, रोज पाणी हे आपलं जिंदाबाद.
जिंदाबाद. <laughs>
हां, जिंदाबाद म्हणजे रोजचं सकाळचं पाणी सुटतं, सकाळ संध्याकाळ.
बस करा की आता.
चालतंय.
चाल <laughs> येडं करून.
घराला येडं कवर मारता. कापसाच आहे ना इथं?
हा, हे काय कापसाचं झाड आहे
हा कापूस आहे. चपली घालून आता तिकडे जायचंय.
तिकडे, तिकडच्या मंदिरात. आता इकडे एक मंदिर आहे,
हा, ते तिकडेच गेलतो आम्ही रात्री.
तुम्ही तिकडे गेलता, पण ही एक मेन मंदिर, ते एक मंदिर आहे.
हा, पण या मंदिरात नाही गेलो, तिकडे जाऊन आलो.
आता गाडी ही अलीकडे, गाडी मोडशील अलीकडे.
<laughs> नाही मोडत.
मग काय,
तर चला, आणि कसं वाटलं घर नक्की सांगा कमेंट करून. मी दुसरा टाइम आलेले आहे ना. हा ना मम्मा, लहान होते तेव्हा इतकं काय विषय नव्हता. आता
आता मोठी झाली, <laughs> ऊन चमकायला लागले, इथंच आली आता.
ऊन चमकायला लागलं. आता इथंच आहे. चला बाय बाय.
Bye bye.
झेंडा कसा दिसत होता माग.